नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे गजानन चव्हाण व्लॉग यूट्यूब चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपण आलेलो आहोत आता पावसाळ्यामध्ये या कसारा घाटामध्ये आणि कसारा घाट म्हटलं की आपल्याला संपूर्ण या धबधब्यांचा त्याचबरोबर धुक्यांचा अनुभव घ्यायला मिळत आहे. कारण की आपण सुरुवातीलाच जसा हा घाट सुरुवात होतो तसंच आपल्याला धुक्याचा आजूबाजूनं अनुभव मिळत आहे. पहा, सर्वत्र धुप्पन म्हणजे एकदम धुकंच धुकं पाहायला मिळत आहे. आणि समोर जी दरी दिसत आहे पहा, ह्या दरीमधून कोसळणारे धबधबे दिसत तर नाही आहेत, परंतु आपल्याला या धबधब्यांचा मंजूळ असा आवाज तुम्ही ऐका पहा, आवाज पण आपल्याला ऐकायला मिळतोय. आणि संपूर्ण दरीत काही दिसत नाही, सगळं धुकंच धुकं पसरलेलं आहे. या बाजूनं नॅशनल हायवे आपल्याला पाहायला मिळेल. आग्रा या नाशिक मुंबई हायवे जो आहे तो यावरूनच हा कसारा घाट जातो. पुढे या दिशेला आपल्याला कसारा घाटाकडे जायला रस्ता आहे आणि पाठीमागनं इगतपुरीच्या जवळच या कसारा घाटाचा स्टार्टिंग पॉईंट आहे, म्हणजेच घाटनदेवी मंदिरापासून पाठीमागेच आपल्या घाटनदेवी मंदिर आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणचा सुंदर असा व्ह्यू पाहूया आणि नंतर आपण घाटातला प्रवास पण अनुभवणार आहोत. अद्याप जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण पाहून लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, या ठिकाणावरून आपल्याला पहिलं वळण पाहायला मिळत आहे आणि पलीकडली साईड विभक्त होते. इथून इगतपुरीवर निघाल्यानंतर लागलीच काही अंतरावरून आता तिकडल्या बाजूने आपल्याला या घाटातून येणारी म्हणजे इगतपुरीकडे ही साईड जायला जात असलेली पाहायला मिळत आहे. इथून आता दोन्ही वेगवेगळ्या साईड आहेत. ही आपण मुंबईकडे जाणाऱ्या साईडने प्रवास करत आहोत आणि सतत मी प्रवासाला सुरुवात केली आहे सकाळपासनं. छत्रपती संभाजीनगरवरून निघालेलो आहे आणि इगतपुरीमध्ये येऊन पोहोचलेलो आहे मी. पहा जवळपास एक चार वाजलेले आहेत आता. आणि कसा इथून तिथनं पाऊस मात्र माझी पाठ सोडलेली नाही पावसाने. पाऊस सतत संततधार सुरूच आहे. पाहत जागोजाग आपल्याला हे भुट्टा विकणारे व्यावसायिक पाहायला मिळतील पहा. आणि या ठिकाणावरून या घाटातील विविध धबधबे पाहायला मिळतील पहा. याचा आनंद या ठिकाणाहून आपल्याला लुटता येईल. आणि या ठिकाणी अनेक व्ह्यू पॉइंट्स आपल्याला पाहायला मिळतील. घाटातून प्रवास करत असताना वळणं तर पाहायला मिळतीलच आपल्याला, परंतु त्याचबरोबर आपल्याला घाटात अनेक धबधबे आणि व्ह्यू पॉइंट्स पाहायला मिळतील. सध्या व्ह्यू कुठलाही मिळणार नाही आपल्याला, कारण की धुकंच एवढं आहे की कुठलाच दरीतला व्ह्यू आपल्याला सुंदर व्यवस्थित टिपता येणार नाही. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये हे जे धुकं आहे हे एक निसर्गाची देण आणि सौंदर्य आहे. हे धुकंच आपल्याला धोकादायक पण ठरू शकतो, कारण ट्रॅफिक म्हणजे वाहतूक सुरू या धोक्यात जर ठेवली किंवा प्रवास करत राहिलो तर धुक्यानं पुढचं काहीच दिसत नाही. पहा, आपणही समोरचं एक चार पाच मीटर अंतरही आपल्याला वाहन दिसत नाही. आणि या ठिकाणाहून फक्त आपण ही जी लेन आहे जाण्यासाठी आहे आणि येण्यासाठी लेन वेगळी असल्यामुळं तरी पुढून वाहतूक किंवा पुढून कुठलंही वाहन येण्याची शक्यता म्हणजे राहणार नाही, त्यामुळे तेवढा एक धोका नाही आहे. परंतु काय धुक्याचा नजारा आहे पहा, अगदी सुंदर असा हा नजारा पाहायला मिळेल तुम्हाला. कारण छोटासा धबधबा पाहायला मिळतोय पहा, वॉटरफॉल्स. यस, इथून सुरू झालेले आहेत वॉटरफॉल्स या. आणि आपण तोच विषय करत होतो की धबधबा पाहायला मिळाला नाही आणि या ठिकाणाहून आपल्याला पहिल्यांदा या घाटातून प्रवास करत असताना हे धबधबा पाहायला मिळालेला आहे. दरीमध्ये अनेक धबधबे पाहायला मिळतील तुम्हाला, परंतु तिथं व्ह्यू मिळत नसल्यामुळे ते धबधबे, ते वॉटरफॉ वॉटरफॉल्स आपण पाहू शकत नाही.
आणि इथून बरेचसे लोक या ठिकाणी व्ह्यू पॉईंट्स पाहण्यासाठी उभे आहेत. इथून सुंदर ट्रेनचा नजारा पण पाहायला मिळतो, परंतु सध्या धुक्यामुळं काही एक दिसणार नाही. आणि पुढचा जो आहे तो प्रचंड वाहणारा धबधबा पुढेच पाहायला मिळेल आपल्याला. हो नो, या ठिकाणी पाहूया किती भीषण अपघात झालेला आहे पहा. हो नो, या ठिकाणी पाहूया किती भीषण अपघात झालेला आहे पहा. आणि हा नुकताच झालेला दिसतोय अपघात. इथं धबधब्याच्या ठिकाणी तुम्ही थांबूच नाही मित्रांनो. या ठिकाणी हा waterfall पाहण्यासाठी पाठीमागनं आपण पाहिलेला आहे, पोलीस बंदोबस्त आहे तिथे सध्या. आणि पाच सहा गाड्या होत्या पहा उभ्या. हा एक सर्वात धोकादायक पॉईंट आहे पहा. ही गोष्ट सर्व पर्यटकांसाठी फार महत्त्वाची आहे. ह्या घाटामध्ये पाठीमागं आपण पाहिलेलं आहे की कसारा घाटामध्ये भीषण अपघात झालेला आहे. आणि अपघात म्हणजेच चार गाड्या अगदी एका कंटेनरनं म्हणजे चुराडा केलेला आहे पहा. आणि त्या गाड्या म्हणजे कुठल्या असतील, ह्या धबधब्यावर थांबलेल्या जे पर्यटक आहेत, आता आपल्याला तिथं पाहायला म्हणजे थांबता जास्त वेळ आलेला नाही. पोलिसांनी पोलिसांचा बंदोबस्त आहे तिथे. आणि अगदी धबधब्याच्या साईडलाच आपण पाहिलेलं आहे की चार गाड्या अगदी चुराडा झालेला आहे, कंटेनर कोसळलेले आहे, पाठीमागनं जोरात कंटेनर आला असेल आणि त्या चारही गाड्यांना उडवलेलं दिसत आहे पहा.
पुन्हा एक या ठिकाणी आपल्याला बरेचसे छोटे मोठे वॉटरफॉल्स पाहायला मिळतील इथं. आणि या ठिकाणी पण डाव्या साईडला आपल्याला ते उंच टेकडीवरून कोसळणारे हे धबधबे, वाव, अतिशय सुंदर असा नजारा पहा. एक व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्यात ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस सुद्धा हा नजारा आपण पाहिला होता. आणि पोलिसांचा पाठीमागं बंदोबस्त असल्यामुळं गाड्या इथं जास्त थांबत असताना म्हणजे थांबलेल्या दिसत नाही आहेत पहा. आणि जवळजवळ आपण घाट उतार झालेलो आहोत आणि आता रिटर्न इगतपुरी साईडकडे आपण जाणार आहोत. तर मंडळी, कसारा नावाचं जे गाव आहे ठाणे आणि नाशिक या जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती, तर हे गाव इथून आपल्याला एक दोन तीन किलोमीटर अंतरावरती पाहायला मिळेल. आपल्याला त्या गावाकडे जायचं नाही आहे, कारण आपल्याला गाव न एक्सप्लोअर करता कसारा घाट एक्सप्लोअर करायचा आहे. उतरताना आपण म्हणजे इगतपुरीहून ते ठाण्याकडे जात असताना इथपर्यंत आपल्याला हा घाट पाहायला अनुभवायला मिळेल. लतीफवाडी कसारा नावाचं गाव आहे, इथून रिटर्न आपल्याला पलीकडल्या दिशेने हा घाट एक्सप्लोअर करत इगतपुरीच्या दिशेने जायचं आहे. आता चला, यानंतर पलीकडला जो भाग आहे आणखीनही डेंजर आहे. इथपर्यंतचा भाग तर आपण पाहिलेलाच आहे. आता इथून पुढचा जो भाग आहे याहीपेक्षा वळणावळणाचा घाट आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला.
भाताच्या शेतीसाठी खास करून अशाच पद्धतीचं पूर्ण रान जे पाण्यानं तरंगलेलं पाहिजे आणि याच ठिकाणी आपल्याला भाताची शेती उत्तम होऊ शकते असं पाहायला मिळेल. पहा मंडळी, या ठिकाणाहून प्रवास करत असताना इथं आपल्याला सावधानतेचा इशारा दिलेला आहे, कारण समोरूनही वाहतूक या साईडनं येऊ शकते काही अंतर, कारण की पुढे आपल्याला या राय लेफ्ट साईडला अशोका वॉटरफॉलकडे आणि छोटे मोठे गावं पण आहे, तिकडे जाण्यासाठीचा पण रस्ता आहे. तिकडून वाहतूक रिटर्न येत असताना पण आपल्याला या मार्गिकेवरून पाहायला मिळेल. त्यामुळं जाताना थोडंसं काळजीपूर्वक ओव्हरटेक करताना जावं, कारण आता पुढं पण आपल्याला बघा वाहतूक येत असताना पाहायला मिळत आहे. पुढून गाडी आलेली आहे आणि या ठिकाणचा पुन्हा एकदा आता इथून पुढे आपल्याला धबधब्याचा आनंद घेता येईल. पहा बघा, इथून पुढे आपल्याला बरेचसे छोटे मोठे वॉटरफॉल्स पाहायला मिळतील. पलीकडल्या बाजूने जो वॉटरफॉल्स पाहिला होता तोच या ठिकाणी आपल्याला इथं पण पाहायला मिळेल. तर मंडळी, घाटातला हा सुंदर असा नजारा या ठिकाणी आपण पाहू शकतो. इथे समोर आपल्याला तीन बोगदे पाहायला मिळतील या रेल्वेचे, आणि एका तरी बोगद्यातून ट्रेन पास होण्याची शक्यता आहे, याचा आपण वेट करणार आहोत. आणि या ठिकाणी छोटासा धबधबा पण आपल्याला पाहायला मिळेल, पाणी पडतानाही दिसतंय. आणि वरती जो आहे तो घाट रस्ता, वळणे घेत जाणारा आपल्याला हा घाट पाहायला मिळेल. तर मंडळी, बऱ्याच वेळचा आपण या ठिकाणी थांबलेलो आहोत ट्रेनचा शूट घेण्यासाठी. खाली मी आवाज देऊन या ठिकाणी जे काम करणारे जे वर्कर आहेत त्यांना आवाज देऊन विचारलं, पण त्यांचा प्रतिक्रिया म्हणजे वरती आवाजच येत नाहीये. ते खालून ट्रेन म्हणजे येणार आहे की नाही हे मी त्यांना विचारलं तर त्यांच्याकडून काही आवाज येत नाहीये मला. पुढचा प्रवास कंटिन्यू करणार आहोत. तर मंडळी, आपण रेल्वेची खूप प्रतीक्षा केली, परंतु रेल्वे काय आलेली नाहीये. आता आपण पुढचा प्रवास कंटिन्यू करत आहोत. पुन्हा परत या ठिकाणी एक waterfall आपल्याला पाहायला मिळत आहे पहा. आणि पुन्हा या ठिकाणी पुढे देखील अजून सुंदर नजारा असा हा या धबधब्याचा पाहायला मिळेल.
वाव, या ठिकाणी पुन्हा परत एक सुंदर असा धबधबा आणि या ठिकाणचं धुकं अनुभवण्यासाठी पर्यटक या ठिकाणी थांबलेले दिसत आहेत. पहा, वाव, अगदी नयनरम्य हे दृश्य आहे. इथं आपण थांबलंच पाहिजे. तरी मंडळी, पावसाळा नेमका सुरू झालेला आहे आणि इतकं सुंदर वातावरण या घाटातलं झालेलं आहे, आपण शब्दात वर्णन करू शकत नाही. पहा, थोडासा जसा आपण घाटवरी माथ्यावरती आलेलो आहोत तसं आपल्याला या ठिकाणी धुकं पसरलेलं दिसत आहे. आणि आतापर्यंत आपण चालत चालतच या वॉटरफॉलचा आनंद घेतलेला आहे. इथला वॉटरफॉल जो आहे तो आपण पाहणार आहोत जवळ जाऊन. पुन्हा परत आपण त्याच पॉईंटला येऊन पोहोचलेलो आहोत ज्या ठिकाणाहून आपण स्टार्ट केलं होतं. आता दोन्ही साईड जे आहेत एकत्र येऊन मिळतात. पहा, पलीकडं जाणारी साईड आणि या ठिकाणी इगतपुरीकडे येणारी साईड. आणि इथं आपण ज्यावेळेस सुरुवात केली होती व्हिडिओला तेव्हासुद्धा धुकं पसरलेलं होतं. आत्ताही आपल्याला या ठिकाणी धुक्याचाच अनुभव पाहायला मिळेल. पहा, या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा आपल्याला स्टार्टिंग पॉईंट म्हणजेच इगतपुरी, इगतपुरीच्या ठिकाणी आपल्याला हे धुकंच धुकं पाहायला मिळत आहे. पहा,
पाहिलं कशा पद्धतीनं हा निसर्ग कूस बदलत आहे, कारण की आपण घाटामध्ये पाहिलं की निश्चळ वातावरण होतं आणि जसं जसं घाट माथा चढायला इगतपुरीच्या दिशेने आपण सुरुवात केली तसं तसं या ठिकाणी येऊन पोहोचल्यानंतर संपूर्ण आपल्याला हे धुकंच धुकं दिसत आहे. पहा, या दिशेला पुन्हा परत आपण पाहतोय की ही दरी आणि ही जी दरी आहे तर धुक्याने पूर्णतः वेढलेली आहे. पहा, आणि या दिशेलाच इकडे इगतपुरी शहर आहे. हा जो हायवे आहे पुढे नाशिककडे आणि इगतपुरीकडे जातोय आणि घाटनदेवी माता मंदिर आपल्याला पुढे पाहायला मिळेल, ज्या ठिकाणून आपण व्हिडिओला स्टार्ट केला होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला नक्कीच असेल. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक जर केलं नसेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.